सर्व मुलं तयार ना? बघा, आपण एक ते शंभरपर्यंत नंबर लिहितो. सगळ्यांना एक ते शंभरपर्यंत नंबर माहिती ना? One two hundred numbers. या नंबरमध्ये प्रत्येक नंबर किती वेळा येतो याच्यावर प्रश्न विचारला जातो. मग तुम्हाला विचारलं की वन टू हंड्रेडमध्ये वन किती टाइम्स लिहिला जातो किंवा एक किती वेळेस लिहिला जातो, किती वेळेस येतो? Twenty one. Two twenty times म्हणजे वीस वेळा, बरोबर? Three, four, five, six, seven, eight, nine, zero. Very good. बघा, हे झालं तुमचं वन डिजिट नंबरमध्ये. आणि शॉर्टकट लक्षात कसं ठेवायचं? One twenty one time, two पासून ते नाईनपर्यंत ट्वेंटी टाइम्स आणि झिरो इलेवन टाइम्स. ओके.